शासन डिसेंबर 24मध्ये जून 24 पासूनचा फरक पुढचा टप्पा म्हणून देय करेल, सभागृहातली घोषणा आहे. मग आता फक्त सभागृहाचे मिनिट्स आल्यानंतर त्यावर शासन निर्णय काढणं गरजेचं आहे. शासन निर्णय या महिन्या दीड महिन्यात जर आपण काढून घेतला तर पुढे कुठलेही शासन येवो, सभागृहातली घोषणा आणि शासन निर्णय झालेला असल्यामुळे ते कुठल्याही शासनाला टाळता येणार नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत असा, शासनाने हा जो टप्पा दिला आहे हा टप्पा आपल्याला लागू होईल. फक्त शासन निर्णय आपल्याला काढून घ्यावा लागेल, तो काढण्यासाठी मी प्रयत्न करतोय. आता मीच प्रयत्न करतो असं नाही, हा टप्पा कोणी एका माणसाने दिला नाही, हे सामूहिक प्रयत्न आहे. सगळे माजी आमदार, सगळे आमदार, सभागृहातले जेवढे शिक्षकांची कळकळ ज्यांना आहे ते सगळे, या सगळ्यांचा सहभाग याच्यात आहे. आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे कोणी एकाने याचं क्रेडिट घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही. हा सामूहिक विजय आहे आणि सामूहिक जबाबदारीने सगळ्यांनी मिळून हा विषय हाताळला आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्यांनी हे पण जाहीर केलं की दुर्गम भागात 15 ही विद्यार्थी संख्या शेवटच्या वर्गाची धरली जाईल आणि अल्पसंख्याकाला 20ची धरली जाईल. आता मला सांगा, बाकी शाळांनी काय पाप केलं? मला एक कळत नाही की आपण जर 20 विद्यार्थ्यांवर एक शिक्षक देतो तर आपल्याला 20 ही संख्या शेवटच्या वर्गासाठी धरण्याकरता काय अडचण आहे? त्यामुळे ही जरी घोषणा झाली असली तरी याचाही GR काढणं गरजेचं आहे. हा GR निघाल्यानंतर या लोकांना 1 जानेवारी 23 पासूनच अनुदान मिळेल, कारण यांना 1 जानेवारी 23 पासून जे अनुदान मिळालं नाही ते शेवटच्या वर्गाची विद्यार्थी संख्या न मिळाल्यामुळे नसल्यामुळे मिळालं नाही. आता ती अट शिथिल झाल्यामुळे त्यांना 1 जानेवारी 23 पासूनच त्यांचा टप्पा मिळेल याची मला खात्री आहे. तसा मी प्रयत्न करेन.